वर्धा जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान शेतकऱ्याच्या घराचा दरवाजा ठोठावला. बाकी सर्वजण झोपेत होते. मुलाने दारात कोण आहे न पाहताच दार उघडलं आणि पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर नागपूर येथील नारायण पालिवाल यांचे वर्ध्याच्या कारंजा तालुक्यातील वाघोडा येथील शेतात फार्म हाऊस आहे. आठवड्यातून एकदा ते या फार्म हाऊसवर येत असत. त्यांचे पीक व शेतातील उत्पन्न याच फार्म हाऊसवर ठेवून असते. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान त्यांचा दरवाजा ठोठवला. त्यांच्या मुलाने दरवाजा उघडताच आलेल्या दोघांनी त्यांना धमकावणे सुरू केले. ही झटापट सुरू असतानाच आणखीन पाच ते सहा जण अचानक तेथे आले. त्यांनी त्यांना मारण्यास व धमकावण्यास सुरुवात केली. यावेळी फार्म हाऊसवर नारायण पालिवाल वय ऐंशी वर्ष व त्यांचा मुलगा गोपाल पालिवाल वय पन्नास वर्ष व आई हरिकुमारी पालिवाल वय सत्तर वर्ष हे तिघेजण हजर होते. या झटापटीत दरोडेखोरांनी गोपाल पालिवाल यांच्या पोटात चाकू खुपसला व त्यांची आई हरिकुमारी पालिवाल यांच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील दागिने हिसकावून घेतले. सोबतच तिथे ठेवून असलेले पंचावन्न पोते सोयाबीन लंपास केले. रविवारच्या मध्यरात्री हा सर्व थरार सुरू होता. पोटात चाकू भोसकल्याने गोपाल पालिवाल गंभीर जखमी झाले. दरोडेखोरांनी ऐवज लंपास करीत पळ काढला. दरोडा पडल्यानंतर दरोडेखोरांनी पालिवाल कुटुंब हे पोलिसांपर्यंत पोहोचू नये यासाठी ह्यांच्या चारचाकी वाहनाची चाकातील हवा सोडली होती. कोणाला संपर्क करू नये यासाठी त्यांचे मोबाईल सुद्धा हिसकावून नेले. पण पालिवाल कुटुंबाने मोठे धाडस दाखवून हवा सोडलेल्या वाहनानेच पोलीस ठाणे गाठले. आपल्यासोबत घडलेली हकीकत सांगितली. विशेष म्हणजे ज्या मुलावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला त्याच जखमी मुलाने वाहन चालवत नेले. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.